ठाणे घोडबंदर आणि vasai महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. ठाणे घोडबंदर घाट रस्त्याच्या दुरुस्तीमुळे सात जूनपर्यंत रस्ता बंद राहणार आहे. मात्र पोलिसांनी याबाबत वाहन चालकांना सात ते दहा दिवस अगोदर माहिती व्यवस्थित न दिल्याने तसेच वाहतूक पर्यायी मार्गाने न वळवल्यामुळे आज अवजड वाहने घोडबंदर मार्गे ठाण्यात प्रवास करत आहेत. त्यामुळे महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. काल काशीमिरा वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवीदास हांडोरे यांनी व्हिडिओद्वारे माहिती दिली. मात्र ती माहिती वाहनधारकांपर्यंत पोहोचली नाही. तसेच गुजरातहून येणारी वाहने मनोर मार्गे तर vasai विरारहून येणारी अवजड वाहने चिंचोटी मार्गे वळवली नसल्याने वाहतूक कोंडी झाली आहे. सात जूनपर्यंत काम सुरू असणार असून वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन वाहतूक पोलिसांनी केले आहे.